राज्यसभेत आज नवनिर्वाचित अध्यक्ष सी पी राधाकृष्णन यांच्या अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला. या ठरावाबद्दल आभार मानत राधाकृष्णन यांनी सभागृहात संविधानाच्या नियम कायद्याचं पालन करत संसदीय लक्ष्मण रेषेची मर्यादा पाळण्याचं आवाहन केलं. जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हे सभागृह काम करत असल्याचं लक्षात घेऊन कामकाज सुरळीत चालू देणं प्रत्येकाची जबाबदारी असल्याचं राधाकृष्णन यांनी सांगितलं. त्याआधी पंतप्रधानांनी राधाकृष्णन यांचं स्वागत करत सभागृहाला त्यांचा परिचय करून दिला. शेतकरी कुटुंबातून आलेल्या राधाकृष्णन यांनी आपलं संपूर्ण जीवन समाजसेवेसाठी वाहून घेतलं असल्याचं ते म्हणाले. राजकारण हा त्यांच्या जीवनाचा एक घटक असला तरी त्यांनी आयुष्यभर सातत्यानं केलेलं सामाजिक कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी आणि मार्गदर्शक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. राजकीय परिदृश्याच्या बदलत्या गतिमानतेतही त्यांचा राजकीय आणि सामाजिक प्रवास आणि नेतृत्वातून भारतीय लोकशाहीची सर्वात मोठी ताकद दिसून येते, असं पंतप्रधान म्हणाले. राधाकृष्णन यांच्या मार्गदर्शनाखाली सभागृहात महत्त्वपूर्ण निर्णय होऊन देशाच्या विकासाला नवीन दिशा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अलग अलग पदों पर देखते हुए आज यहां पर पहुंचे, लेकिन मैंने एक बात महसूस की है कि आमतौर पर सार्वजनिक जीवन में पद पर पहुंचने के बाद कभी लोग पद का भार अनुभव करते हैं और कभी-कभी प्रोटोकॉल में दब जाते हैं, लेकिन मैंने देखा है कि आपको और प्रोटोकॉल का कोई नाता ही नहीं रहा है। आप प्रोटोकॉल के परे रहे और मैं समझता हूं सार्वजनिक जीवन में प्रोटोकॉल से मुक्त जीवन की एक ताकत होती है और वो ताकत हम हमेशा आप में अनुभव करते रहे हैं और ये हमारे लिए गर्व का विषय है.
सभागृह नेते जे पी नड्डा यांनीही राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली या सभागृहाची प्रतिष्ठा अधिक उंचावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनीही राधाकृष्णन यांचं अभिनंदन करत सभागृहातल्या कामकाजासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष म्हणून राधाकृष्णन निष्पक्ष होऊन जबाबदारी पार पाडतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राज्यसभेतही आज एस I आरच्या मुद्द्यावरून गदारोळ आणि नंतर विरोधकांनी सभात्याग केला.